मी आता आहे phaltan dahivadi रोडला. मोगराळा घाट क्रॉस केल्यानंतर थोडा अंतरापर्यंत रोड अत्यंत चांगल्या पद्धतीचा होता, परंतु जशी dahivadi बॉर्डर सुरू झाली, dahivadi तालुका सुरू झाला, त्याच्यानंतर माननीय मंत्री Jaykumar Gore, ज्यांना मान तालुक्याची जनता लाडाने जयाभाऊ म्हणती, या जयाभाऊचे कारनामे बघा. रोडची पार आई बहीण करून एक ठेवले आणि महोदय 3 टर्म 15 वर्ष झाले या तालुक्याचे आमदार आहेत. यावेळेला देवेंद्र फडणवीसनी साहेबांना डायरेक्ट मंत्रीपद दिलं ते दिलं, सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्री देखील केलेलं आहे. त्यांच्या मतदारसंघाचा रस्ता बघा कसा आहे. आणि phaltan तालुक्याच्या हद्दीमध्ये असताना तो रस्ता मी तुम्हाला दाखवायचा विसरलो, पण मी तुम्हाला तोही रस्ता नक्की दाखवेल. हा आहे dahivadi, इथून जवळपास थोड्याशा अंतरावरती आहे आणि हा phaltan dahivadi रोड आहे. रस्त्याची क्वालिटी बघा, मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या चारित्र्यासारखी रस्त्याची क्वालिटी आहे. सगळे खड्डेच पडलेत. हे बघा, लाजा वाटत नाहीयेत. खरं तर लाजा ह्या मतदारांना वाटल्या पाहिजेत की आपण अशा निकृष्ट दर्जाच्या काम करणाऱ्या आमदारांना वारंवार निवडून देतो आणि वरून आपण त्यांचं गुणगान गातो, आपला भाऊ आपला भाऊ म्हणून, दादा भाऊ शेठ नेते. हे बघा, या रस्त्याला काय काय नावाने संबोधलं जातं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. इतक्या मोठ्या प्रकारच्या घटना घडलेल्या असताना देखील आणि स्वतः मान तालुक्याचे आमदार यांच्या गाडीचा देखील याच रोडवरती ॲक्सिडेंट झाला होता, तरी देखील मंत्री महोदय तर सुखावले, बचावले चांगले कोटींच्या गाडीमधून जात असल्यामुळे, पण गोरगरीब माणूस ह्या रस्त्यावरनं काय टिकत नाही. तरी देखील त्यांना अजून रस्ता चांगली करायची अक्कल आली नाही. बघा, कामं इकडं चालू आहेत रस्त्याच्या बाजूला, परंतु आता जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुका आल्यात म्हणून ही कामं चालू आहेत. पाठीमागच्या 3 ते 4 वर्षापासून ही रस्त्याची अवस्था अशीच आहे आणि ह्याच्यापेक्षा बेकार आहे. हा रस्ता तुम्ही बघत असाल, तुमच्या ओळखीचा वाटला तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा नक्की हा रस्ता आहे कुठला. हे अशा प्रकारच्या रस्ते बघून मान तालुक्यातल्या जनतेला स्वतःला काय लाजाबिजा काय वाटतात की नाही? कुठल्या दलिंदराला आपण निवडून देतोय? हा, मृत्यूचा सापळा बनत चाललेला हा हायवे म्हणून बातम्या प्रसिद्ध होतात या हायवेच्या. रात्रीचा प्रवास बघा किती जीव मुठीत घेऊन करावा लागतोय वाहन चालकाला. आणि हे मला वाटते पंचायत राज मंत्र्याच्या मतदारसंघातला रस्ता आहे. फडणवीसांनी जरा डोळे उघडून बघायला पाहिजे आपल्या मंत्रिमंडळात आपण कुणाला घेतलंय, त्याच्या मतदारसंघात काय रस्त्यांची क्वालिटी आणि दर्जा आहे. सातारा जिल्ह्यातल्या बाकीच्या आमदारांच्या तालुक्यातल्या जरा रस्त्यांची क्वालिटी बघा आणि या रस्त्यांची क्वालिटी बघा. जनताच मूर्ख असल्यामुळं मूर्ख लोकांना निवडून दिलं जाते ना. अशा दर्जाचे रस्ते असताना देखील जनता जर त्या व्यक्तीला 3-3 वेळा निवडून देत असेल तर मूर्ख कोण आहे नक्की? हे बघा रस्त्यात दाखवा तुम्हाला, हे घ्या, पाऊस आहे. 15 वर्ष झाली हा रस्ता आपल्याला नीट करता आला नाही. हा phaltan dahivadi जाणारा रस्ता आहे. मला वाटतं इथून dahivadi फक्त 5 ते 6 किलोमीटर आता राहिले. तिथला रस्ता बघा, हे बघा मध्ये रस्त्याच्या मध्येच काय करून ठेवले, मोठमोठ्या चाऱ्या पाडून ठेवलेत. पुढं पण काहीतरी मला वाटतंय गो स्लो म्हणून एक बोर्ड लावलाय. रस्त्यावर कोणती लाईट नाही, कुठला साईन बोर्ड नाही. आता समोरनं गाडी आल्यानंतर समोर काय दिसतंय रस्त्यावर, अशा मोठमोठ्या ट्रॅव्हल्स आणि कंटेनर बघा, ही बनगर ट्रॅव्हल्स चालले. या ट्रॅव्हल्सचा हा मेन हायवे. हा मान तालुक्यातल्या जनतेला विनंती आहे, आपण कसल्या दलिंदर लोकांना निवडून देतो हे बघा. म्हणजे मतं आपण द्यायची आणि वरनं मरायचं पण आपणच. तर हा रस्ता बघा, गाडी गेली ना समोरची, तुम्हाला दाखवतो रस्ता. पूर्ण चिखल झालेला आहे रस्त्यावरती, पूर्णच्या पूर्ण चिखल झालाय. हे बघा, हे बघा इकडे. आता तुम्ही म्हणाल काम चालू आहे, पण मित्रांनो हे काम वर्षभरापासून सेम असाच रस्ता आहे. मी पाठीमागच्या वेळेला पण आलेलो, त्यावेळेला सेम अशा दर्जाचाच रस्ता मला बघायला मिळाला होता. मी दुसऱ्या रस्त्याने देखील आलेलो आहे सातारा जिल्ह्यातल्या, मला वाटतंय पुसेगाव ते phaltan तो रस्ता बघा, एक खड्डा दाखवा द्या फक्त रस्त्यावरती. ज्याला काम जमत नाही ना त्यांनी त्या बाकीच्या तालुक्यातल्या आमदारांचा थोडा थोडा खावा, म्हणजे अक्कल येईल थोडीफार, रस्त्यांचा दर्जा कसा असतो, काम कसं करायचं ते कळेल. केळ्यांना काय होतं माहिती आहे का, हरामखोरांना कामं करायची नसतील तर पदं मोकळी करावीत ना, लोकांच्या मृत्यूसोबत कशाला खेळायचं. राजीनामे द्यायचे आणि गोट्या खेळत बसायचं आपल्या चेल्या चमच्यासोबत.
नहीं नहीं, रॉन्ग नंबर है. आपका नाम बोलिए.
त्या दिवशी मला असंच
बऱ्याच वेळापासून आपण आता ह्या पॅचवर आहे,
अरे बापरे.
पण हा पॅच काय संपायचं नाव घे नाही. हा डायरेक्ट शेठ लोकांच्या घरापर्यंत गेलाय का काय पॅच. फक्त या रस्त्यावरनं प्रवास करताना स्वतःला स्वतःला शिव्या देऊ नका किंवा असं एकमेकांना शिव्या देऊन हा विषय इथले तर संपू नका. व्हिडिओ बनवा आणि सोशल मीडियावरती येऊ द्या, टाका मान तालुक्याचा विकास, नरेंद्र मोदीजींचा विकास, नरेंद्र मोदीजींच्या सरकारमधल्या मंत्र्याच्या मतदारसंघातला विकास दाखवा जरा. फक्त आपापसामध्ये शिव्या देऊन इथून निघून जाऊ नका. आम्ही काय कधीतरी येत असतो इकडं, आयुष्यभर तुम्हाला भोगायचंय, त्यामुळे तुम्ही विचार करा आता दलिंदर लोकांना निवडून द्यायचं का कसं काय करायचं ते.
आणि
अरे त्या साऊथ आफ्रिकेतल्या देशात सुद्धा चांगले रस्ते असतील, त्याच्यापेक्षा भयानकता इकडे आहे. गाड्यांचं जे काही नुकसान होतंय ना मेंटेनन्सचं वगैरे, कॉन्ट्रॅक्टरच्या बापाकडनं पैसे घ्यायला पाहिजे सगळ्या. ह्यांच्या आईच्या नोकरी आणून देणार आहेत आपल्याला का रस्ते गाड्यांना झालेला खर्च. कुठल्या रस्त्यावरनं प्रवास करतो ते समज नाही. काम चालू आहे एका बाजूला, हे कधीपासून काम चालू आहे? अरे एक लेन तरी सुरळीत ठेवा, चांगली ठेवा. वशिलावर पास झालेल्या कॉन्ट्रॅक्टरला जर अशा प्रकारचे जर कॉन्ट्रॅक्ट दिले तर हेच मिळणार आहे नशिबामध्ये. आता पार dahivadi सिटी आली तोपर्यंत असाच रस्ता आहे. 1 किलोमीटरचा देखील कुठला पॅच तयार झालेला नाहीये ना चांगला बनवलाय, आणि पूर्णच्या पूर्ण रस्त्याची आई एक करून ठेवले. म्हणजे थोडा रस्ता उकरून टाका तेवढा बनवा असं नाही, पूर्णच्या पूर्ण ह्याकडे त्याकडेला सगळा रस्ता खोदून ठेवलाय आणि 1 किलोमीटर देखील चांगला रस्ता बनवला नाही किंवा प्लेन देखील केला नाही. लोकांनी त्यांची आई घालावी तिकडं रस्त्यामध्ये आपली, आपल्याला काय फरक पडतोय, आपल्याला टक्के भेटले, कॉन्ट्रॅक्टर मस्त AC मध्ये झोपतोय आणि लोक जाते ती वरती एक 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 एक. रात्री एवढा भयानक आहे हायवे, विचार करा तुम्ही कुठल्या प्रकारचं लाईट, एक लाईट सुद्धा तुम्हाला रस्त्यावर दिसली नाही की या ठिकाणी काम चालू आहे वगैरे. जर एखादा माणूस स्पीडमध्ये आला तर त्याचं काय होणार आहे? पहिल्यांदा असं बघायला भेटलंय, अख्खाच्या अख्खा रस्ता खोदून ठेवलाय आणि 1 किलोमीटर देखील रस्ता बनवला नाही. हो, हा तर इकडं जो होता चांगला रस्ता तो पण खराब करून टाकलाय. इथे अतिशय चांगला रस्ता होता, छोटा भले होता पण बाकीचा रस्ता तसाच पडीक पडलेला असताना देखील इतक्या मोठ्या चांगल्या रस्त्याची वाट लावून जो चांगला होता त्याची पण वाट लावली आणि केलाही नाही दुसरा चांगला रस्ता. हे बघा, इकडे बघा, लेफ्ट साईडला मोठा खड्डा आहे, चांगला एक 20-30 फुटाचा खड्डा आहे. कॉन्ट्रॅक्टर आणि हे जे कोणी अवलादी आहेत ह्यांना पुरण्यासाठी खड्डा खांदून ठेवलाय हा. आणि हा काट्या उभ्या केलेत.